फटके मारून बारा जिल्ह्यांचं कल्याण होणार असेल, महामार्ग रद्द होत असेल तर ते फटके खायलाही मी तयार आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याशिवाय गप्प बसणार नाही असं विधान माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. देवगडातील वरेरी कुळये सडेवाडी नजीकच्या एका चिरेखाणीवर सिगारेट पेटवण्यासाठी लायटर न दिल्याच्या वादानंतर रितिक यादव या कामगारानं आपल्या चुलत भाऊ कृष्णकुमार यादव याच्या डोक्यात ट्रकची टॉमी मारून खून केलाय. वैभववाडीत जबरदस्तीनं महावितरणनं बसवलेले स्मार्ट मीटर तात्काळ काढण्यात यावे, अन्यथा हे मीटर जाळले जाणार असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या वतीनं महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचं मंगळवारी अल्पशा आजारानं निधन झालं. बुधवारी माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. कणकवली शहरातील स्कूल समोरील सना कॉम्प्लेक्समधील मंगेश तळगावकर यांच्या ज्वेलर्स दुकानातून दागिन्यांची चोरी झाली आहे. या चोरीतील चार चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले. प्रणाली माने, आर्य माने, मिलिंद माने यांच्या अंतरिम अटकपूर्व जामिनात वाढ झाली असून अठरा जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. आता यावर एकोणीस जुलैला सुनावणी होणार आहे. शक्तीपीठमुळे ज्या भागात शेतीचं नुकसान होत होतं तो भाग वगळला. नव्या जागेतून महामार्ग नेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. रेडीबंदर कोस्टल रोड आणि मुंबई गोवा महामार्गालाही शक्तीपीठ जोडण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार दीपक केसरकर म्हणाले. पणजी बस कुडाळ डेपो इथं आली असता प्रवासी गुंडू नाईक यांचा आणि कंडक्टर किरण देवकुळे यांच्यात शिल्लक दहा रुपयांवरून वाद झाला. त्याचं रूपांतर धक्काबुक्कीत झालं. कंडक्टरच्या डोक्यात यामुळे दुखापत झाली आहे. गोव्यात कोणतं शक्तीपीठ आहे? नागपूर गोवा विमान तिकीट तीन हजार नऊशे रुपये तर गाडीनं पेट्रोल लागणार दहा हजारांचं, असा टोला स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष राजू शेट्टी यांनी लगावला. कुडाळ नगरपंचायतीच्या महाविकास आघाडीतील सात नगरसेवकांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे. त्यांनी स्वेच्छेनं गट सोडलाय. गटनेते मंदार शिरसाट यांनी या सात नगरसेवकांना अपात्र करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जनावरांना होणाऱ्या लंपीनं सिंधुदुर्गात पुन्हा डोकं वर काढलंय. दोनशे चाळीस गावातील दोनशे अठ्ठ्याण्णव जनावरं या आजारानं बाधित झाली आहेत. यातील दोनशे दहा जनावरं औषधोपचारानंतर बरी झाली आहेत. सावंतवाडीतील साहस प्रतिष्ठान दिव्यांग विकास आणि प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांना दोन दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्याचा सामना करावा लागला. शिक्षकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला.
कोकणच्या निसर्गाला गालबोट लावणारा शक्तीपीठ नकोय, जंगलाचा ऱ्हास करणारा, शेतकरी बेचिराख करणारा हा महामार्ग असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केलाय. येत्या दोन दिवसात सामान्य प्रशासनाच्या वतीनं प्रत्येक विभागात जाऊन कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करून घेतले जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली. कुडाळातील महिला आणि बाल रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन ऑपरेट करण्यासाठी तज्ज्ञ नसल्यानं या सुविधेचा फायदा रुग्णांना होत नाही, यामुळे नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. दोडामार्ग तालुक्यातील शिरंगे बोडणचे रहिवासी अभिमन्यू अर्जुन नाईक हे चार दिवसांपूर्वी अकरा वर्षाच्या मुलाला आकाशला सोबत घेऊन घरात कुणालाही न सांगता निघून गेले. त्यांच्या पत्नीनं बेपत्ता असल्याची तक्रार गोव्यात केली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे यांची रायगडात बदली झाली आहे, तर त्यांच्या जागी भंडारा इथं कार्यरत असलेले सिंधुदुर्गचे पुत्र जयप्रकाश परब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. झोळंबेतील फार्मस्टेचे संचालक ओंकार गावडे आणि गोव्यातील वन्यजीव अभ्यासक विकास कुलकर्णी यांना या परिसरात दुर्मिळ देवगांडूळ दिसला. गोव्यातून वज्रे इथं कोळसा वाहतूक करणारा ट्रक पलटी होऊन अपघात घडलाय. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचं किरकोळ नुकसान झालंय. कुडाळ पणदूर गावातील हातेरी नदीवरील पूल मागील वर्षी पावसात वाहून गेला होता. अद्यापपर्यंत प्रशासनाकडून नवीन पूल बांधणीसाठी उदासीनता असल्यानं नाराजी व्यक्त होतीये. कुडाळ तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे भात लावणीची कामं अंतिम टप्प्यात पोहोचली आहेत, त्यामुळे बळीराजा सुखावलाय. रत्नागिरी तालुक्यातील जकादेवी तरवळ इथं ट्रक टेम्पोमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अमजद मुल्ला जांभरकर, मुजक्कीर जांभरकर आणि फिरदोस खळे अशी जखमींची नावं आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ सोमवारी गडहिंग्लज इथं मोर्चा काढण्यात आला. जमिनीचे सातबारे उतारे सोबत घेऊन शेतकरी मोर्चामध्ये उतरले होते. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांविरोधात सभागृहाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. यावेळी विरोधकांनी बनियान टॉवेलवर हे आंदोलन केलं. शेतीच्या वापरासाठी दिलेल्या कुळाच्या जमिनी बांधकाम किंवा इतर कामांसाठी वापरता येणार नाहीत, त्या फक्त शेतीसाठीच वापरता येतील, असा महत्त्वपूर्ण निवाडा सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. गोव्यातील थिवी कोमुनिदादनं शेतीसाठी दिलेल्या जमिनीच्या वापरावरून याचिका दाखल केली होती.